आम्हाला नको पालकमंत्री,
ही फक्त झाकी आहे. उद्यापासून जे काय होणार आहे त्या सगळ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. जोपर्यंत भरत शेठना पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत महाडमधला शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही.
महायुतीचे रायगड जिल्हा पालकमंत्रीपद राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नामदार आदिती तटकरे यांना जाहीर झाल्यानंतर रायगडमधील शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी पसरली. या नाराज झालेल्या शिवसैनिक व नामदार भरतशेठ गोगावले समर्थकांनी शनिवारी अठरा जानेवारी रोजी रात्री उशिराच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गच रोखून धरला. रायगडचे पालकमंत्रीपद भरत गोगावले यांनाच मिळणार अशी शिवसैनिकांना खात्री होती, परंतु ते आदिती तटकरे यांना मिळाल्यानं शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेत आणि त्यांनी महाड तालुक्यातील नडगाव इथं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर हे रस्ता रोको आंदोलन केलं. यावेळी रस्त्याच्या मधोमध गाड्यांचं टायर पेटवून गोगावलेंच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. खासदार सुनील तटकरे यांच्यामुळेच हे पालकमंत्रीपद गोगावले यांना न मिळाल्याची भावना शिवसेनेच्या मनात निर्माण झाल्यानं आंदोलनादरम्यान खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी करून निषेध नोंदवण्यात आला. घटनेचं गांभीर्य ओळखून घटनास्थळी पोलीस तसेच अग्निशमन यंत्रणा दाखल झाली होती. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी माध्यमांसमोर आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केली.
ते पाच वर्ष आम्ही बघतोय, खरं म्हणजे शिवसेना बीजेपीचं सरकार आणण्यामध्ये भरत शेठचा एक नंबरचा मोलाचा वाटा होता आणि आम्हाला सांगत होते की पालकमंत्री कुठल्या परी भरत शेठ होतील. आज ही फक्त आम्ही आज जे आंदोलन केलंय ही फक्त झाकी आहे. उद्यापासून जे काय होणार आहे त्या सगळ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. जोपर्यंत भरत शेठना पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत महाडमधला शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही, हा आमचा इशारा आहे. बरोबर आहे.
निश्चितपणे आपण या ठिकाणी पाहत असाल, अ, सर्व तमाम शिवसैनिकांनी आज जो काही आज मुंबई गोवा महामार्ग रोखून धरलेला आहे, याचं कारण स्वाभाविक अ, या रायगडचं पालकमंत्रीपद आहे. अ, आपण पाहिलं असाल तर मागचं महाविकास आघाडीचं सरकार जर अ, पायउतार झाला असेल तर ते कशामुळे, तर या ठिकाणच्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरूनच झालं होतं. पण आत्ताचे असलेले सत्तेतले जे आमचे श- मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांना आमचं या ठिकाणी मागणं आहे की अ, सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे. त्या- त्यामुळे अ, रा- त्यांना पालकमंत्री दिल्यामुळे या ठिकाणी निश्चितपणे जिल्ह्यामध्ये सर्व या ठिकाणी मित्रपक्ष असतील त्यांना घेऊन सोबत घेऊन सातत्याने अ, भरतशेठ गोगावले हे काम करत असतात. आणि मग ज्यांचा एकच या ठिकाणी आमदार असताना बाकीचे आमच्या पक्षाचे तीन आमदार, त्याचबरोबर भाजपचे तीन आमदार असताना देखील एकच पक्षाचा आमदार असताना त्यांना पालकमंत्रीपद देऊ केलंय. निश्चितपणे हा आमच्यावर असलेला अन्याय आहे आणि म्हणूनच या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसैनिक आज या रास्ता रोकोमध्ये अ, आलेले आहेत.
लागलेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे हे तीन आमदार होते आणि त्यांची मागणी होती गेली अनेक वर्षे की रायगड जिल्ह्यामध्ये जो पालकमंत्री असेल तो शिवसेनेचा असावा.
अरे मला जमा उठून.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.